Ladki Bahin Yojana Diwali दणक्यात साजरी, डबल तीन हजार रुपये येणार, खात्यात पैसे येणे सुरू. तर बघा, खूप मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण संबंधित. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की डबल तीन हजार म्हणजे तीन हजार अगोदर आलेले आणि आत्ताचे बोनस तीन हजार हे असे कसे मिळणार हे मी तुम्हाला सांगतो. तर मी देवानंद गवंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण फटाफट जाणून घेऊया की कोणती आहे ही अपडेट आणि कसे येतील आपल्याला तीन आणि तीन सहा हजार रुपये. तर बघा, आता दिवाळीचा बोनस त्या महिलांना आला असेल तीन हजार रुपये, त्यामुळे त्या महिलांचं तर दिवाळी बोनस त्यांना मिळालेच आहे. परंतु याआधी ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले होते त्यांचे पैसे अजूनही त्यांना मिळाले नव्हते तीन हजार रुपये. त्यांच्याबद्दलची खुशखबरी आहे की आता त्यांना सुद्धा तीन हजार रुपये डबल मिळणार आहेत या दिवाळीच्या बोनसच्या निमित्ताने. तर बघा, तीन हजार रुपये जो पहिला टप्पा होता त्यामध्ये काय झालं होतं की खूप महिलांचे जे बँकमध्ये काही जे मिनिमम बॅलन्स वगैरे असते आणि जे एस एम एस वगैरे त्यांचे जे चार्जेस असतात बँकेचे, त्यामुळे काय आहे की त्या महिलांचे जे तीन हजार रुपये आले होते परंतु ते त्यांना मिळालेच नाही, ते कपात करण्यात आले होते, म्हणजे ते काटून घेण्यात आले होते त्यांच्याकडून या जे एस एम एसचे चार्जेस वगैरे असतात किंवा मग मिनिमम बॅलन्स वगैरे असते यामुळे. परंतु आता ते तीन हजार रुपये त्यांना परत केले जाणार आहेत बँकेकडून, कारण की आदित्य तटकरे यांनी या, या अगोदरच काही दिवसापूर्वीच त्यांना सूचना दिल्या होत्या बँकांना की त्यांचे जे कपात केलेले पैसे आहेत ते त्यांना वापस करा, अन्यथा पोलीस कारवाई करू. आणि याचाच इफेक्ट असा झाला की आता बँकांनी ते पैसे परत करणं चालू केलेले आहे आणि तीन हजार रुपयेसुद्धा आता बँकेच्या महिला परत येणार आहेत. खूप खूप मोठी खुशखबरी आहे की ते तीन हजार रुपये आणि आताचे तीन हजार रुपये दिवाळी बोनस असे मिळून सहा हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर ही सध्याची खूप मोठी अपडेट आहे. तर तुम्हाला जर ते तीन हजार आले नसतील अगोदरचे तर घाबरू नका, ते सुद्धा पैसे तुमच्या बँकेमध्ये जमा करण्यात येणार आहेत, कोणतेही चार्ज न कापता, कुठलेही मिनिमम बॅलन्स न कापता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.